उत्तर प्रदेशमधील लखीमपूर खिरी येथे एक विकृत घटना घडली आहे. तरुणीने लग्न करण्यासाठी नकार दिल्यामुळे त्या तरुणाने तिच्या चेहऱ्यावर आपलं नाव कोरलं. सदर घटनेनंतर पीडित तरुणीने पोलिसात धाव घेतली. पीडितेने दिलेल्या तक्रारीनुसार आरोपी विरोधात FIR नोंदवण्यात आलेली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तरुणीने आपल्या तक्रारीत माझ्यावर लैंगिक अत्याचार देखील झालेत असं म्हटलं आहे. 19 तारखेला ती दुकानात काही सामान घेण्यासाठी गेली होती. त्यावेळी तिथे तो तरुण आला. त्याने तिला आपल्याबरोबर चल असे म्हटले. तरुणीने त्याला नकार दिला. यानंतर त्याला राग अनावर झाला. त्याने थेट तरुणीला उचलून घरी आणले. तिचे तोंड कापडाने बांधून त्यानंतर एक लोखंडी रॉड गरम केला. त्याने आपल्या आई आणि बहिणीच्या मदतीने तरुणीच्या चेहऱ्यावर स्वतःचं अमन असं नाव लिहिलं. पीडित तरुणीने म्हटलं आहे की ही घटना घडत होती तेव्हा त्याची आई आणि बहीण दोघीही तेथेच उपस्थित होत्या. त्या दोघींनी माझे हात आणि पायही धरून ठेवले. मी फार ओरडले, स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याने माझ्या चेहऱ्यावर स्वतःचं नाव लिहिलं. या तरुणाला कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी पीडित तरुणीने केलेली आहे.